सर्व प्रसूतीगृहात सिझर नॉर्मल डिलिव्हरी करा, आरोग्य अधिकारी डॉक्टर माने यांचे डॉक्टरांना सक्त आदेश. सोलापूर महापालिकेच्या सर्व प्रसूतीगृहांमध्ये नॉर्मल व सिझर डिलिव्हरी बाळंतपण केलीच पाहिजे. त्यासाठी आवश्यक सर्व यंत्रणा उपलब्ध करण्यात येईल. गरज भासल्यास मी स्वतः सिझरियन प्रसूतीसाठी उपस्थित राहीन, असे सक्त आदेश महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी यांनी महापालिकेतील संबंधित सर्व डॉक्टर्स आणि नर्सना दिले आहेत. महापालिकेच्या नूतन आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी पदभार घेताच सोलापूर शहरातील महापालिकेच्या सर्व प्रसूतीगृह आणि आरोग्य केंद्रांना भेटी दिल्या आहेत. यामुळे महापालिका आरोग्यात एकच चांगली खळबळ उडाली आहे. आतापर्यंत आरोग्य अधिकारी डॉक्टर माने यांनी आठ पैकी सहा प्रसूतीगृहांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. शुक्रवारी आरोग्य अधिकारी डॉक्टर माने यांनी महापालिका भावना ऋषी प्रसूतीगृहास भेट दिली. तेथे स्वच्छता दिसून आली. आवश्यक त्या सूचना दिल्या. त्या म्हणाल्या, कोणत्याही परिस्थितीत प्रसूतीसाठी गरोदर महिलांना खाजगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला देऊ नका. महापालिकेचे प्रसूतीगृह कशासाठी आहेत? या ठिकाणी गरोदर महिलांची आवश्यक ती काळजी घेतलीच पाहिजे. सिझर असो अथवा नॉर्मल डिलिव्हरी सिझर असो अथवा नॉर्मल डिलिव्हरी असो, महापालिका प्रसूतीगृहात केली पाहिजे. गरज भासल्यास सिझरसाठी मी स्वतः त्या त्या प्रसूतीगृहात उपस्थित राहीन. कोणत्याही परिस्थितीत गरोदर महिलांची हेळसांड होऊ नये याची आवश्यक ती काळजी डॉक्टर्स व नर्स यांनी घेतली पाहिजे.